नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
समाजातील सर्व घटकांना समान संधी मिळायला हवी हा विचार घेऊन दलित, आदिवासी, ओबीसी समाजाच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी स्वतःचा राष्ट्रीय समाज पक्ष स्थापन करणारे महादेव जानकर हे माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत. आक्रमक भाषाशैली, समाजाविषयी तळमळीने काम करण्याची इच्छा तसेच राजकारणाची कोणतीही कौटुंबिक पार्श्वभूमी नसलेला नेता म्हणून महादेव जानकरांची ओळख आहे. सर्वसामान्यांच्या मेंढपाळाच्या कुटुंबात आलेल्या जानकरांनी गोरगरीब जनतेला न्याय देता यावा यासाठी राजकारणात उतरून प्रस्थापितांच्या विरोधात एल्गार पुकारला. शरद पवारांसारख्या दिग्गजांना वैचारिक विरोध करत थेट निवडणुकीच्या मैदानात आव्हान देणारे महादेव जानकर 2014च्या निवडणुकीत अधिक चर्चेत आले होते. सुप्रिया सुळे यांच्याविरोधात निवडणूक लढवणाऱ्या जानकरांनी राष्ट्रवादीला घाम फोडला होता. सुप्रिया सुळे यांचे मताधिक्य त्यांनी कमी केले होते. त्यावेळी जानकर यांचा पक्ष एनडीएमध्ये सहभागी होता. 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर भाजपकडून डावलले जात असल्याची जाणीव झाल्याने जानकर यांनी एनडीएला रामराम ठोकला. त्यानंतर त्यांनी आगामी लोकसभा निवडणुकीत रासप स्वबळावर 48 जागा लढवणार असल्याचे जाहीर केले आहे. त्यातच स्वतः महादेव जानकर हे माढा मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची शक्यता आहे. यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मोर्चेबांधणीला सुरुवात केली असून त्यांनी मतदारसंघात घोंगडी बैठकांना सुरुवात केली आहे. पक्षाच्या पहिल्या घोंगडी बैठकीत पश्चिम महाराष्ट्र भाजपमुक्त करण्याची शपथ घेण्यात आली आहे. माढा लोकसभा मतदारसंघावर सोलापूर जिल्ह्यात माढा, माळशिरस, करमाळा आणि सांगोला हे 4 विधानसभा मतदारसंघ तर सातारा जिल्ह्यातील माण, खटाव आणि फलटण या 2 विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. रासपच्या पाठीमागे धनगर समाजाची मोठी ताकद आहे. तोच विचार करून जानकर यांनी माढा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. सत्ताधारी पक्ष किंवा विरोधी पक्षावर टीका करण्यापेक्षा आपण महाराष्ट्रासाठी काय करू शकतो, शेतकरी आणि सर्वसामान्यांचे काय प्रश्न आहेत यावर लक्ष केंद्रित करत जानकर निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. माढा मतदारसंघावर सध्या रणजितसिंह निंबाळकर हे भाजपचे विद्यमान खासदार आहेत. अकलूजचे मोहिते पाटील घराण्यातील भाजपचे जिल्हा संघटक धैर्यशील मोहिते पाटील हे देखील या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. आता रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी देखील या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचे इरादा व्यक्त केला आहे. तशी तयारी देखील पक्षाच्या वतीने सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे महादेव जानकर यांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटलांची डोकेदुखी वाढवली आहे.